हॅलो फ्रेंड्स, आज आपण उन्हाळी शिबीर लिंकवर स्वयंसेवकांचे प्रोफाईल अपडेट करणे व बेसलाईनमध्ये माहिती कसे भरावी हे पाहणार आहोत. स्वयंसेवकांचे रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेले आहे. आता आपल्याला लॉग इन करून प्रोफाईल अपडेट करायचे आहे व बेसलाईन टॅबमध्ये माहिती भरायची आहे. चला, सर्वप्रथम आपण दिलेली लिंक ओपन करूया. लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे टॅब ओपन होईल. सर्वप्रथम भाषा निवडा. आता स्वयंसेवकाचे टॅबमध्ये जाऊन मोबाईल नंबर टाका. इथे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पिवळे टॅबवर क्लिक करा. इथे तुम्हाला स्वयंसेवकाचे नाव दिसेल. नाववर क्लिक करा आणि कन्फर्मेशनसाठी यस बटन दाबा. यस बटन दाबल्यानंतर इथे आपल्याला मोबाईल नंबर दिसेल आणि पासवर्ड दिसेल. पासवर्ड हे आपले मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंक असणार आहे. आता लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर इथे आपल्याला summer camp हे टॅब दिसेल. टॅबवर क्लिक करा. डिफरंट टॅब ओपन होईल. Profile, baseline assessment, endline assessment, learn with Google, feedback. सर्वप्रथम आपल्याला प्रोफाईल हे अपडेट करायचे आहे. प्रोफाईल टॅबवर क्लिक करा. इथे आपल्याला माहिती दिसणार आहे. नाव, मोबाईल क्रमांक, लिंक, वय, गावाचे नाव आणि काही टॅब इथे राहिलेले दिसेल. त्या टॅबमध्ये आपल्याला माहिती भरायची आहे. तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे हे निवडायचं आहे. तुम्ही सध्या शिक्षण घेत आहात का हे निवडायचं आहे. तुमच्यासाठी कोणत्या प्रकारचा फोन उपलब्ध आहे किंवा उपलब्ध होऊ शकेल हे माहिती भरायची आहे. अशा प्रकारे प्रोफाईल अपडेट करायचा आहे. हे झाल्यानंतर ॲड प्रोफाईल हे बटनवर क्लिक करा. आता आपला प्रोफाईल अपडेट झाला आहे. यानंतर आपल्याला बेसलाईन असेसमेंट हे माहिती भरायची आहे. बेसलाईन असेसमेंट या टॅबवर क्लिक करा. सर्वप्रथम इथे लक्षित इयत्ता, आपल्या शाळेत जे जे इयत्ता आहे आणि जे उन्हाळी शिबीरमध्ये समाविष्ट आहे त्याला क्लिक करायचं आहे. आमच्या शाळेत पहिली ते आठवीपर्यंत आहे. मी सर्व टॅब क्लिक केले. एकूण चाचणी झालेल्या मुलांची संख्या, इथे आपल्याला सर्व वर्गांची एकूण जे शिबीरमध्ये उपस्थित होते ते संख्या लिहायची आहे. त्यामध्ये इयत्ता तिसरीतील मुले, इयत्ता चौथीतील मुले, इयत्ता पाचवीतील मुले, इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीतील मुले हे सर्व माहिती आपल्याला भरायची आहे. आता आपल्याला लिंकनुसार माहिती भरायची आहे. पुरुष, स्त्री, इतर हे माहिती भरल्यानंतर आता आपल्याला शाळानुसार माहिती भरायची आहे. जे विद्यार्थी उपस्थित होते त्या विद्यार्थ्यांमध्ये शासकीय शाळेतील मुले किती आहे, खाजगी शाळेतील मुले किती आहे, इतर प्रकारचे शाळेतील मुले किती आहे हे माहिती आपण भरणार आहोत. हे माहिती भरल्यानंतर आपल्याला वाचनाचा स्तर हे दिसेल. चाचणीची दिनांक हे 2 मे टाका. सर्व विद्यार्थ्यांमध्ये प्रारंभिक स्तरमध्ये किती विद्यार्थी आहे, अक्षर, शब्द, परिच्छेद, गोष्ट यामध्ये किती किती विद्यार्थी आहे हे आपल्याला नोंद करायची आहे. हे सर्व माहिती भरल्यानंतर ॲड बेसलाईन असेसमेंट या टॅबवर क्लिक करा. आपली माहिती सेव्ह होईल आणि बेसलाईन असेसमेंट हे जो टॅब पांढरा रंगाचा आहे हे पिवळा होईल. अशा प्रकारे आपल्याला हे बेसलाईनची माहिती भरायची आहे. एंड लाईन असेसमेंट माहिती हे शिबिर संपल्यानंतर आपल्याला भरायची आहे. आता हे माहिती भरण्याची काही गरज नाही. अशा प्रकारे आपण हे माहिती भरू शकता.